नवापूर निकाला दरम्यान नेमकं काय झालंय? एक ईव्हीएम मशीनचे मतदान का मोजले गेले नाही? एक ईव्हीएम मशीनमधील मतदानाने निकालावर परिणाम होऊ शकतो का? सोशल मीडियावर चर्चेला उधाण. नवापूर 711 मतांची मोजणीच नाही. नवापूर विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीवेळी मॉकटेस्टचा डाटा क्लिअर न करता तो डाटा तसाच राहिल्याने मतदानाच्या आकड्यांची गोळाबेरीज जुळत नसल्याने घोळ झाला होता. परंतु मोजणीतला घोळ क्लिअर करण्यात आल्याने काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना विजयी घोषित करण्यात आले. मॉकटेस्ट नंतर ईव्हीएमचा तो डेटा क्लिअर न करता व व्हीव्हीपॅटमध्ये साठविलेल्या मतांच्या चिठ्ठ्या तशाच राहिल्यात. या सबबीखाली या केंद्राची मतमोजणी तिसऱ्या फेरीत निजामपूर गावाची मतमोजणी थांबविण्यात आली. शेवटपर्यंत त्यात नोंदविलेल्या मतांची मोजणी झालीच नाही. त्या मतदान केंद्रावर 711 इतके प्रत्यक्ष मतदान झाले होते. निवडणूक आयोगास याविषयी कळविण्यात आले. तदनंतर शिरीषकुमार नाईक यांना 24व्या फेरी अखेर 1121 मतांची आघाडी होती व ही आघाडी त्या न मोजलेल्या 711 मतांपेक्षा जास्त असल्याने शेवटी निवडणूक आयोगाच्या संमतीने शिरीषकुमार नाईक यांना विजयी घोषित करण्यात आले. आजची मतमोजणी रंजक व धडकी भरवणारी ठरली. 5-6 फेऱ्यांपर्यंत काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी आघाडी घेतली होती. नंदुरबार तालुक्यातील गावांची मतमोजणी सुरू होताच शिरीषकुमार नाईक यांची आघाडी घेतलेल्या मतांना ओसरू लागले. पाहता पाहता अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी आघाडी घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या मतांची आघाडी 15व्या फेरीपावेतो टिकून होती. मात्र ही आघाडी सुमारे 8000 मतांपर्यंत पोहोचल्यावर पुन्हा शिरीषकुमार नाईक यांनी आघाडी घेतली. शेवटी नाईक यांनी बाजी मारली.